नमस्कार, मी निकिता. Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण बोलणार आहोत गायीबद्दल. आपण लहानपणापासून बघत आलोय, गायीची पूजा केली जाते. असं म्हणतात की गायीमध्ये 33 कोटी देव असतात. खरंच असतात का? गायीबद्दल पुराणात काय सांगितले आहे, गायीची उत्पत्ती कशी झाली, हे सगळं आपण आज जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. गायीला आपल्या धर्मात खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे. शतपथ ब्राह्मण ग्रंथात गायीच्या उत्पत्तीबद्दल अशी कथा सांगितली जाते की दक्ष प्रजापती यांनी प्राणीसृष्टी निर्माण केली. मग दक्ष प्रजापती कोण? दक्ष प्रजापती हे ब्रह्मदेवांचे मानसपुत्र होते. त्यांनी जेव्हा प्राणीसृष्टी निर्माण केली, त्यानंतर त्यांनी अमृत प्राशन केले आणि त्या अमृताने ते संतुष्ट झाले आणि त्यावेळेस त्यांच्या नाकातून बाहेर पडत असलेला श्वासाचा सुगंध हा सर्वत्र दरवळला आणि त्या श्वासातून एक गाय जन्माला आली. दक्ष प्रजापतीने श्वासातून जन्मल्यामुळे त्या गायीचे नाव सुरभी असे ठेवले. सुरभीपासून अनेक गायी जन्माला आल्या, त्यामुळे सुरभी ही गोवंशाची माता अर्थात जननी ठरली. सुरभीने एकदा तप आरंभ केला आणि त्या तपाने ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्यामुळे ब्रह्मदेवांनी तिला अमरत्व प्रदान केले आणि त्रैलोक्याच्या वर असलेला स्वर्गही बहाल केला. तो स्वर्ग गोलोक असं म्हणून ओळखला जातो. सुरभीला कामधेनू गाय असेही म्हटले जाते. कामधेनू गायीचा चेहरा हा स्त्रीसारखा आहे आणि बाकी शरीर हे गायीचे आहे. गायीच्या उत्पत्तीबद्दल अजून असा संदर्भ दिला आहे की भागवत पुराणानुसार देव आणि दानव यांच्यात समुद्र मंथन झाले आणि त्या समुद्र मंथनातून 14 रत्न बाहेर पडली. त्यापैकी एक रत्न म्हणजे कामधेनू गाय. अशा 2-3 कथा गायीच्या उत्पत्तीबद्दल आपल्या पुराणात दिल्या आहेत. मग खरंच गायीच्या पोटात 33 कोटी देव असतात का आणि ते कोणते? इथे कोटी या शब्दाचे दोन अर्थ होतात आणि ते टीच्या विलांटीनुसार चेंज होतात. जेव्हा टीला दुसरी विलांटी असते तेव्हा त्याचा अर्थ होतो करोड, म्हणजेच एकावर 7 शून्य. आणि जेव्हा टीला पहिली विलांटी असते तेव्हा त्याचा संस्कृत अर्थ होतो कॅटेगरी किंवा प्रकार. म्हणजेच आपण लहानपणापासून जे ऐकत आलोय की गायीत 33 कोटी देव असतात, ते 33 कोटी नसून ते 33 प्रकारचे आहेत, हे आपल्याला आज कळते. मग गायीत 33 प्रकारचे देव कोणकोणते आहेत? ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी 33 प्रकारच्या देवांना कार्यभाग सोपवला आहे आणि त्या 33 प्रकारच्या देवतांमध्ये 8 वसू, 12 आदित्य, 11 रुद्र, 1 प्रजापती आणि 1 इंद्र आहे. आणि हे सर्व 33 प्रकारचे देव हे गायीत आढळतात. हिंदू धर्मात गायीला पवित्रतेचे, मांगल्याचे आणि संपन्नतेचे प्रतीक मानले जाते. मग त्यामागचे कारणे कोणकोणती? पहिला पॉईंट, माता स्वरूप. गाय ही आपल्याला दूध देते, त्यामुळे ती आईसारखी आहे. तिच्यात मातृत्वतेचे आणि पालनाचे गुण आहेत. आपल्या मराठी कवितांमध्ये, निबंधांमध्ये, लेखांमध्ये जेव्हाही आई आणि बाळाबद्दल बोलले जाते तेव्हा गाय आणि वासरूचाही उल्लेख केला जातो. दुसरा पॉईंट, आर्थिक महत्त्व.
पूर्वीच्या काळी गाय ही शेतीसाठी खूप महत्त्वाची होती, कारण ती दूध आणि शेण देत असे, त्यामुळे तिचे आर्थिक महत्त्व खूप मोठे होते. तिसरा पॉईंट, पवित्रता आणि यज्ञ. गायीला खूप पवित्र मानले जाते, कारण तिच्या दुधाचा आणि तुपाचा उपयोग धार्मिक विधींमध्ये केला जातो. चौथा पॉईंट, समृद्धीचे प्रतीक. गाय निस्वार्थपणे आपल्याला सगळं काही देते, त्यामुळे ती त्याग आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पाचवा पॉईंट, देवा कनेक्शन. खूप देवता गायींशी जोडले गेले आहेत. उदाहरणार्थ भगवान श्रीकृष्ण हे गोपाळ होते आणि त्यामुळे गायीला खूप महत्त्व प्राप्त झाले. सहावा पॉईंट, गोमूत्राचे फायदे. गोमूत्र हे डायबेटीससाठी, त्वचा रोगासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयोगाचे आहे आणि अजून असे बरेच काही गोमूत्राचे फायदे आयुर्वेदात सांगितले जातात. सातवा पॉईंट, गाईच्या शेणाचे फायदे. गाईच्या शेणाने घर सारवल्याने घर हे थंड राहते. गाईच्या शेणापासून बनलेल्या गौऱ्या जाळल्याने घरातील कीटक मरतात. गाईच्या शेणापासून जे खत बनवले जाते ते शेतीसाठी खूप फायदेशीर असते. या सर्व कारणांमुळे गाय ही आपल्या संस्कृतीत पूजनीय आहे, तिची पूजा केली जाते आणि काही घरांमध्ये पहिली चपाती ही गाईला करतात. या व्हिडिओद्वारे मी जी गायीबद्दल माहिती सांगितली आहे ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला अजून कोणत्या विषयाबद्दल जाणून घ्यायला आवडेल तेही मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.